हातावर लय लय करत भारी ती अशी. हुसकर करू हुसकर करू ते फुटत असते पुन्हा, माहितीये का?
कुठं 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 बरं, एक हातावर माझ्या करा लवकर पटपट आता.
एक हातावर नाही.
लंबुळीची बा लंबुळी लंबुळी.
एक हे अंग दिदी आहे बेल पोळपट बेल कोणा कोण तरी
का मग बनवायचं
पुन्हा भरायचंय बघ गप गप्पा.
दे.
कोणा बरा इथे गप गप नाही लाटा येत नाही बघ, म्हणून ते एका हातातून घेतलंय. ह्या ह्या एवढ्या टाकल्या बाकून म्हणतो काय असतंय काय. अय अगं बघून लागली की मला टोचा आहे पलीकडे. ए गुडघा काढशील माया.
अरे मम्मी, का म्हणतात तसं करतीस? माणूस करायला ते बी नाही जमत, नाही केलं ते बी नाही जमत.
बघा बघा, माझ्या हातातलं घेऊन.
शंभो शिव.
गरिबी राहू द्या. चला मी करते.
लय येत असते आणि करायला येते तिला.
बघा ना,
काय झाली गरज हातावरली?
एक नंबर.
साच्यातली येत नाही हातावरली येते मला.
हो.
काढा एक फोटो पांढऱ्या चिमण्यामध्ये त्या. तिकडं बघ ना तू, तिकडं बघ ना तिकडे.
मी करते हातावर. तिकडं मग इकडं बघा तुझं.
अं, अं.
अरे पप्पाने केली तशी म्हणल्या मग मला बी नवीन टेक्निक वापरावं लागेल.
असं काय आपण नवीन टेक्निक. ए नवी टेक्निक करंजा खाऊ घालतात का काय?
हम्म.
दिवाळा खाऊ घालतात.
दिवाळी नाही, करंजी नाही, करंजा करंजा.
हा, तू मग नाद करू नको. असं केलं की पुरी झाली तरी.
हा, असं केलं.
असं झालं की असं केलं की पुरी कसं झालं की पुरी?
इकडे बघ, इकडं इकडे बघ.
असं.
अहो ते काय तंबाखू नाही मला निवद आहे काय ते म्हणते ते चपाती बनवू लागते बाहेर.
असं केलं की प- चपाती, असं केलं की इकडे करंजी, असं केलं की तळून बाहेर, असं केलं की लगेच पोटात.
हा जमतोय.
आले म्हणजे जा ते उरकून ठेवायला हवा तिला.
असं करण्याला जर तेवढं होत असलं तर,
बरं बरं बरं.
असं केल्यावर सगळं होत असत.
तिथे बाया काय करायला?
अरे,
ते होय असं करायला हे हे बघ.
फोडू नको रे सगळं, मग फुटल्यावर काय उपयोग नाही, सगळं तेलाच वाटून होते माहिती का?
खावं लागेल मला गं.
ठेव
अरे ते ह्याच्यामुळे झालंय रे, काय म्हणते ते
तो ठेवायचं नाही रे, तसं नाही करायचं.
कशामुळे झाले?
तेल.
भाकर बाय भाकर, भाकर म्हणजे भाकर कुणी खाल्ली नाही पाहिजे. हम्म.
आम्ही खाते वा. मी खाते.
पुढचा माणूस म्हणलं पाहिजे होय
मी खाते मी खाते.
काय केलं भाई हे तुम्ही.
मला येत नाही तर मी काय म्हणून मेला नाही खायच्या म्हणून.
म्हणजे आमचं बघून करता का करायच्या? अरे बघा, आणि हे बघा असलं असतंय,
कसं केलं बघ तिकडं. ते बघ.
एक नंबर भाजी झाली, मी सांगते का?
ते असलं असतंय यार. काय चपात्या करायला तर काय चपात्या करायला.
वे म्या राटते.
कचन मचकन मचकन शंभर तास ते ह्याला करण्यालाच लाव लावलं वर करता.
हम्म.
सगळ्या सकाळपासून चालू आहे करंज्यान लाडून काय येन गोळेन, पण अजून काहीच झालं नाही. तर ते बघतच राहते कच्चे, त्याच्यामुळे कमी बारक्या जाळावर असते ते करपावं लागत बघ, करपत ते.
नको टाकू थांब. वळायला लागले मारण्याचं. सकाळीच कर म्हणलं तर नाही उठायचं नाही लवकर.
दुपारा उन्हामध्ये केलंय बाई, उन्हामध्ये केलाय चिवडा, उन्हामध्ये चिवडा केलाय.
उठत बी नाही लवकर झोपीतून.
हे इथं करंज्या राहते, कसल्या मस्त करंज्या भाजल्या बघा त्या. हजार एक खाऊन बघा बरं त्याच्यामध्ये हे झाली बघा, खुसखुशीत झाली का ना.
कर पाहता काय.
हे बघा आता ही ना असे केल्या तर मग तू शिकत बी नाही त्या. लावा जाळ लावा जाळ लावा जाळ म्हणून म्हणून करते आता.
आणि जाळ गेला की सगळ्यात लावायचं. हा टाक चल.
लय हात हलवू नको, जा तिकडं गोदी जरा तीन जरा मिळून बस ग बाई, तेवढं चारी टाकून
अरे टाक ना मम्मी, मम्मी टाक
तू जाय बरं इथून उठून.
टाक की.
शानपणा करू नको, कसं बी चारतीन माणसाला खाल्लं तर चांगलं, नाही तर काही उपयोग नाही.
अरे टाक ना,
गडबड गडबड करू करू
अरे टाक ना, टाक ना मम्मी. आता झालं तर होऊ दे ना सगळ्यात.
जाळ लावते,
जाळावायचं नाही, जास्त झालंय ते. बघा येऊ दे येऊ दे आमच्याकडे येऊ दे.
थोटा लावून फेक.
फार गप्प रे दादा. टाक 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 मम्मी, बाद झाला आता, लय झालं. तुझ्याकडे येईल, तुझ्याकडे येईल, तुझ्याकडे येईल, तरी बी येतंय. हा टाक.
आंधळ करतीन तिथे तिला धूर घालू घालू डोळ्यात तिच्या. <laughs>
आता काय करावं,
नाही भर आंधळ व्हायला लागली.
अरे चंपेला करंजी खाऊ घाला रे
जम
कोणत्या संगतीला
त्या, बघू द्या कशी झाली म्हणून विचारू तरी तिला.
याकडे ती म्हणेल एकच नंबर.
झालं झालं का
का हुडकायला तुम्ही काय?
स्वयंपाक झाला का म्हणून?
चला तुम्हाला दाखवते.
अरे सकाळपासून मला बी लाटायला लावलं सर. चिव चिवडा फिवडा बघ दाव की नाही
या या इकडे या,
करंजा फिरांजा आण नाही
या तुम्ही या इकडे.
परत आणून ठेवलंच काय?
मग काय तर
मी तिकडे सोड काय बे बाबा बाबा बाबा
बसा. आज बनवायचं राहिले.
राहिले अबा बाबा बाबा.
हा हे शंकरपाळे बास का किती एकदाच खायचे नसते तर.
हा बस बस.
उद्याच्याला दिवाळीचं पहिलं पाणी आहे आणि तुम्ही आताच हे करा.
हम्म आताच खायला कसं झालंय कसं झालंय ते बघावं लागल ना आधी.
खुश खुसखुस झाली तर बघा. हा खुसखुस, थांबा थांबा, दोन मला दोन तुम्हाला
कसं झालंय ते बघावं लागल ना.
दाखवते ना. सगळं खरं झालं पण दीदीनं गऱ्याच्या बी आणि तिळाच्या बी ह्याच्यात मिसळ्या. आता पोरग तट्टावर तयार करणार आहे ते, नेमकं मेळ लागणार नाही त्याला. कोणचं आहे तर
ज्याची ज्याचं नशीब तेच सांग.
बाजारला बाजार.
बस बोल.
हम्म. पहिल्या पाण्या दिवशी पुन्हा जास्त खायचं, सुरूच करायची.
बनलं की पहिलंच पाणी झालं म्हणायचं. हे असं कोणी केलं उघडं काय माहिती.
आता ते कशाची गोळी करायची? शेव पाडायची का बुंदी पाडायची?
तसं बी बसा. चिवडला खडा कसा पडलाय हो असं?
हम्म.
बसा तर सांगा पटकन मला.
थोडं द्या ना. हम्म. हम्म. कुडू कुडूच वाजे नाही. हॅलो, बोला की. जय भीम, जय भीम, बोला.
तुम्हाला तिळाची करंजी आली का ह्याची हो, गऱ्याची?
घराची आहे, घराची. त्याच्यावर काय नाव टाकलं होय? तिळाची एक आणि करंजीची एक ह्याची
बुडाला आता घालते ना जरा. कशी कळाली हो खरंच
नाव टाकायचं ना त्याच्यावर.
जी जी बरोबर.
मग मिक्स करायचेच नाही जर लांब नाही याच्यात
तुमच्या लेकीनं तळलंय धरा.
मला बाजवा
या या तिळाची आहे का बघा नुसतं.
नाही का तूच बोल.
तुमच्या हिशाची इथं
हा हम्म, खरंच नाव टाकलं.
तिळाची सापडली.
आता आपण दोघं खायलो, आपण दोघंच खायलो.
चल तिथे चल, तुला काय चल
नग
चल चल चल
मला भूक नाही.
चल. म्हणजे
कोणी काय खाणार नाही.
ना केलं बी दिवसभर असं एकटी ना
एकटी ना? ऐ मॉम कोणचा आवडतोय द्या बरं तिला.
काय बोलणार
मग एकटी ना का मग एकटीच आता काय?
खाणार बी एकटीनच.
झाले झाले बारा झाले.
आणि शंकरपाळी खाऊन बघा बरं एवढं
खाल्ली की संपत आली.
असं असं कुरकुर वाजली का सांगा.
हम्म.
बारकाल्या होत्या त्याच बाहेर लागत दिल्या. तू तर म्हणते ह्याला बारकं झाल्या देंड्यावर कशी झाल्या तुला भारी.
मी म्हणलं मोठ्याले कापतावा झाले.
तू म्हणते असल्या मोठ्याला काप म्हणून आवडलं झालं त्या डबरे डबरे असल्या नाहीत उपयोगाच्या.
हो खा
बारीक
आता मला
आता
बारीक
बास.
केलंय ना, खा आता गप.
तुला जेवढं खायचं तेवढं का पोर आलं खाते तुला. मस्त झाला स्वयंपाक.
तुमच्या हे दोन्ही ठेवून देते.
राईट आहे स्वयंपाक झाला राईट, एकच नंबर.
कत झालाय बाबा, एकच नंबर म्हणा. खा आता तूच आहे.